असं आयोगानं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नागपूर-पुणे वंदे भारत रेल्वेचं दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उद्घाटन केलं. त्याबरोबरच बंगळुरू ते बेळगाव आणि अमृतसर ते कटरा माता वैष्णोदेवी या गाड्यांचंही उद्घाटन केलं. नागपूरहून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत ही रेल्वे पुण्याच्या दिशेनं रवाना झाली आणि काल रात्री पुणे स्थानकावर पोहोचली. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत नागरिकांनी मोठ्या जल्लोषात रेल्वेचं स्वागत केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षात देशभरात रेल्वेचं जाळं मोठ्या प्रमाणात विस्तारलं आहे. त्याअंतर्गत राज्यातही रेल्वेचे विविध प्रकल्प सुरू आहेत. त्याचाच एक भाग असलेल्या नागपूर-पुणे वंदे भारत रेल्वेमुळे नागरिकांचा प्रवास सुखाचा होईल, अशी प्रतिक्रिया मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा मागच्या काही काळामध्ये अनेक नवीन वंदे भारतचे मार्ग सुरू झाले. महाराष्ट्राच्या बाबतीत नेहमीच माननीय मोदीजी असतील, अश्विनी वैष्णव असतील, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राला रेल्वे सेवा प्रदान केली. आजही महाराष्ट्रात आपण जर पाहिलं तर 1,36,000 कोटी रुपयाचे आजही रेल्वेचे प्रकल्प महाराष्ट्रात एट अ टाइम आजच्या दिवशी सुरू आहेत आणि आज त्याच्यामध्ये अजून एक भर पडली. विशेषतः महाराष्ट्रातला मोठ्या प्रमाणावरचा भौगोलिक भाग हा या आजच्या नागपूर आणि पुणे वंदे भारत मेट्रो जी काही रेल्वे सेवा सुरू झाली त्याच्यातनं कव्हर होणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाशांची सोय होणार आहे.
नागपूर ते पुणे दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना अतिशय आराम.